Diwali ank परत एकदा आपल्या मराठी माणसाचा जवळचा, जिव्हाळ्याचा आणि आवडता विषय diwali ank. दिवाळीची मौज असते, आनंद असतो, जसं फराळाचा आपण आनंद घेतो चघळत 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 आणि प्रत्येक दाणा प्रत्येक घास आपण आवडीने खातो, तसंच diwali ank हा प्रत्येक आनंद घेणारा प्रकार आहे. एकशे पंधरा वर्षाचा इतिहास असलेला तो म्हणजे diwali ank. माझ्या हातात जो अंक आहे तो म्हणजे सगळ्यांचा आवडता, सगळ्यांचा लाडका मनशक्तीचा बालकुमार. Manashakti हे खूप मोठे ऑर्गनायझेशन आहे आणि मनावरती काम करणारे ऑर्गनायझेशन आहे. नावच मस्त आहे, Manashakti. तुमच्या मनाची शक्ती कशी वाढवायची. खूप आपण बघतो ना आजकाल टीन्स डिस्टर्ब आहे, अवे फ्रॉम the track होत चालले. पण हा अंक तुम्ही हातात घेतला की तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक शब्द न शब्द, प्रत्येक ओळ न ओळ आणि प्रत्येक पॅरेग्राफ हा एवढा कॅची आहे, कॅप्टिवेटिंग आहे, युल फील की लोक का रीड करत नाही. ह्या अंकात एक्झॅक्टली काय, अत्यंत सुंदर अंक झाले. जवळजवळ सत्तर पानी अंक आहे, म्हणजे वाचायला पण खूप जड जाणार नाही, एकदम हलका अंक आहे. सुरुवातच मुखपृष्ठापासून. आपल्या सगळ्यांचे आवडते आजोबा श्री द फडणीस. मला माहिती आहे जे जे हे व्हिडिओ बघतायत, आपल्या शाळेच्या बालभारतीमध्ये ज्यांनी चित्र काढलेली आहेत, आपल्याला कॅच केले आहे, ते म्हणजे श्री द फडणीस आजोबांचं मुखपृष्ठ. म्हणजे सुरुवात होते मुखपृष्ठावरनं आणि अत्यंत सुंदर मुखपृष्ठ झाले. एक मुलगी आहे, तिचं वयात आलेले दात पडलेला आहे, तिचा ब्रश पण केवढा इंटरेस्टिंग आहे, तो जो पोर्शन आहे दात पडला तोच बरोबर ते ब्रेसेस काढलेत. इकडनं सुरुवात ह्या अंकाची होते. आपल्या आठवड्यात सात वार असतात, सात, आणि सात भावंडाची गोष्ट या अंकात आहे. प्रत्येक सात वारांचं कॅरेक्टरिस्टिक्स दिले, म्हणजे रविवार, सोमवार कसा बिहेव करेल, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, ही सात भावंड एकत्र आलेली आहे. त्यातला मध्ये तो पिवट जो आहे, म्हणजे मधला जो भाग आहे तो म्हणजे गुरुवार, हा प्रत्येक बॅलन्सिंग ॲक्ट करतो. म्हणजे आपण स्वतःचं लाईफ जरी बघितलं ना, आपला सोमवार, मंगळवार, बुधवार, तर आपल्या लक्षात येईल की प्रत्येक वाराचं पण कॅरेक्टरिस्टिक्स आहे. हा विचार मला वाटत ना आपण कधी केलेला असेल. उदाहरण द्यायचं म्हणजे रविवार आळसावलेला, शनिवार म्हणजे त्या मूडमध्ये, सोमवार कडक पहिला दिवस आहे, आणि कसं भावंड एक म्हणजे भांडतात पण प्रेम पण करतायत, अशा प्रकारची कथा ह्याच्यामध्ये झालेली आहे.
आमच्या प्रवीण दवणेंचा लेख दिवाळी अंकामध्ये. प्रवीण दवणे म्हणजे मराठी साहित्यामधलं खूप खूप मोठं नाव आहे. लोक पुस्तकी किडा असतात, पुस्तकांचं वाचतात. माणूस स्वतः प्रोफेसर, व्हाईस प्रिन्सिपल देखील होते, मराठी मराठीचे प्राध्यापक. त्यांनी चक्क सांगितलं की तुम्ही जे पुस्तकात जे वाचतात त्याच्यापेक्षाही नॉलेज, प्रॅक्टिकल लाईफमधलं नॉलेज तुम्हाला घ्यायचं असेल तर प्रवास करा. मी आजकाल सोलो जाण्याचं मग खूप सुंदर काम आहे, पण लाईफ जेव्हा तुम्ही प्रवासामध्ये जे अनुभव येतात ते तुमच्या पुस्तकात मिळणार नाही. त्यांचा एक बोलका अनुभव या अंकामध्ये आहे. त्यांचं वय जेव्हा पंधरा होतो तेव्हा त्यांना एक अपॉर्च्युनिटी आली होती शाळेतर्फे की त्यांना दिल्ली जायचं होतं. दिल्लीला पंधरा वर्षाचा मुलगा, कोणतंही साधन नाही, गुगल मॅप नाही, मोबाईल नाही, काय नाही काय नाही. तेव्हा साधारणपणे आई थोडी टेन्शनमध्ये आली की नाही जाणार कसा प्रवीण एकटा. आणि मग आई इमोशनल झाल्यावरती प्रवीण पण इमोशनल झाला. पण वडिलांचं जे होतं, कसं लाईफ बदलतं, काय इन्सिडेन्सेस, हे सुंदर उदाहरण आहे. सायबेरियामधनं आपले पक्षी येतात. जर पक्षी तिकडून इंडियामध्ये येऊ शकतात तर हा बोलणारा मुलगा, सांगणारा मुलगा दिल्लीमध्ये राहू शकत नाही. तो बोलणार आहे, सांगणार आहे, त्याच्यामध्ये ती डेअरिंग जी येणार आहे खूप सुंदर अंकामध्ये दिली आहे. म्हणजे वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की काय स्ट्रेंथ असेल. माणसं जे घडतात ना, तुमचे पॅरेंट्स, रिलेटिव्ह ज्यांच्या क्लोज तुम्ही असता, असं सुंदर वर्णन याच्यामध्ये केलेलं आहे. भाऊबीजेची खूप सुंदर कथा दिलेली आहे. बहीण याच्यात दिलेली आहे ना, ती अशी गरीब आहे. तिची मैत्रीण जी आहे ती भरतनाट्यमच्या क्लासला जाते, पण परिस्थिती नसल्यामुळे फी भरू शकत नाही. पण भाऊ भाऊबीज म्हणून ते सहा महिन्याची फी भरतो भाऊबीज, आणि असं सिक्रेट ठेवतो. काय काय मजा असते बघा ना. यालाच तर नाती म्हणतात ना. नाती म्हणजे खूप मोठे गिफ्ट्स देणं अशातला भाग नसतो, पण ते जे क्लोज नातं त्याच्यात मेन्शन केलेलं आहे भाऊ बीजेचं आणि बहीण भावाचं, अत्यंत सुंदर वर्णन ह्यात केलेलं आहे. मॉडर्न जनरेशन मोबाईलच्या आहारी गेलेलं आहे. एक कथा याच्यामध्ये दिलेली आहे. एक साधारण सात आठ वर्षाचा मुलगा उद्या गुढीपाडवा, आई वडिलांना सांगतो की उद्या मी झोपणार आणि रात्री आजोबा येणार असतात, आणि आजी आजोबा या गुढीपाडव्याचं महत्त्व कसं सांगतायत हे सगळं वर्णन त्या कथेमध्ये दिलं आहे. म्हणजे प्रत्येक ओळ ओळ, अक्षर नि अक्षर या अंकामध्ये नक्की वाचा, तुम्ही वाचा आणि दुसऱ्याला वाचायला द्या. असंच मस्त दिवाळी अंकात मी घेऊन येणार आहे. Thanks for watching. So keep on watching.